aaplaarogy. आपला चेहरा सुंदर, तजेलदार आणि कांतिमय दिसावा असं सगळ्यांनाच वाटतं आणि त्यासाठी आपण बाजारात उपलब्ध असलेल्या अनेक सौंदर्य प्रसाधनांचा वापर करतो. पण अशा केमिकलयुक्त प्रसाधनांनी चेहऱ्याला इजा होण्याची शक्यता असते. म्हणूनच आपल्या आजूबाजूला अगदी सहज उपलब्ध होणाऱ्या औषधी वनस्पतींचा वापर करणं फायद्याचं ठरेल. अशीच एक बहुगुणी औषधी वनस्पती कोरफडबद्दल आज माहिती घेऊयात. कोरफड. कोरफड ही अनेक औषधी गुण असणारी वनस्पती आहे. कोरफडचा रस आरोग्यदायी आहे. या रसामध्ये vitamin A, C, B one, B two, B three, B six आणि फॉलिक ॲसिड हे घटक असतात. तसेच अनेक खनिजही मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे त्वचा आणि केसांना कोरफडीचा चांगला फायदा होतो. त्वचेसाठी कोरफडचे फायदे पाहूयात. मऊ आणि मुलायम त्वचेसाठी कोरफडचा फेस पॅक महत्त्वाचा ठरतो. सोबतच त्वचा कोरडी किंवा तेलकट असेल तर अशा दोन्ही प्रकारच्या त्वचेसाठी कोरफड उपयुक्त ठरते. कोरफड रस, काकडीचा रस, दही, गुलाबजल यांचं मऊ मिश्रण चेहऱ्यावर आणि मानेवर लावल्यास चेहरा ताजातवाना होतो. हे मिश्रण लावून दहा मिनिटं ठेवावं, नंतर थंड पाण्यानं चेहरा धुवून टाकावा. आठवड्यातून किमान दोन वेळा हे मिश्रण लावल्यास नक्कीच फायदा होईल. त्वचेचं टॅनिंग, रॅशेस, सुरकुत्या, पुरळ या सर्वांवर कोरफड प्रभावी आहे. यामुळे त्वचेला पोषण मिळतं आणि त्वचा मॉइश्चराईज होते. सोबतच स्किन टोन एकसारखा राहण्यास मदत होते. कोरड्या त्वचेसाठी दोन चमचे कोरफड जेल आणि लिंबाचा रस एकत्र करून लावल्यास चेहऱ्याचा कोरडेपणा कमी होतो. यामध्ये उपयुक्त तेलही मिसळलं तर आणखी फायदा होईल. तेलकट त्वचेसाठी कोरफडीचं पान उकळून दोन चमचे मधासोबत मिश्रण तयार करावं आणि हे मिश्रण वीस मिनिटं लावून धुतल्यास चेहऱ्याचा तेलकटपणा कमी होतो. हा प्रयोग नियमित केल्यास चेहऱ्याला कांती येते. थंड गुणधर्माच्या कोरफडीमुळे चेहऱ्यावर तेज येऊन पुटकुळ्याही कमी होतात. चेहऱ्याप्रमाणे कोरफडच्या वापरानं केसही चांगले होतात. रुक्ष, कोरड्या आणि खराब झालेल्या केसांसाठी कोरफडचा गर वरदानच आहे. कोरफडीचा गर नियमित केसांना लावल्यानं केस मुलायम होतात, केसांची वाढ होते आणि कोंड्यापासून मुक्ती मिळते. तर बाजारातील हानिकारक प्रलोभनांना बळी न पडता त्वचा आणि केसांच्या सौंदर्यासाठी आरोग्यदायी आणि नैसर्गिक कोरफडचा वापर जरूर करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.